महाराष्ट्र टुडे 24 फोर न्यूज सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पेडगाव येथे खरीप हंगामपूर्व शेती कार्यशाळा प्रगतशील शेतकरी मंगेश देशमुख यांच्या शेतात संपन्न महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ महाबीजच्या परभणी जिल्हा कार्यालयाच्या वतीने खरीप दोन हजार चोवीसच्या हंगामपूर्व शेती कार्यशाळा व शेतकरी मार्गदर्शन कार्यक्रम पेडगाव येथील प्रगतशील शेतकरी मंगेश प्रतापराव देशमुख यांच्या शेतात पार पडला या कार्यक्रमात अध्यक्ष म्हणून अकोला महावीरचे संचालक वल्लभ देशमुख महाव्यवस्थापक प्रशांत पाग्रत बियाणे महामंडळ महावीज जिल्हा संशोधन अभियंता श्रीमती स्मिता सोलंकी कृषी अधिकारी अविनाश खिल्लारे प्राध्यापक डी डी पटाईत कृषी विस्तार विद्यावेता डी जी गडदे दर्शन कानडे जिल्हा व्यवस्थापक आर आर राठोड एम एस संतोष देशमुख पेडगाव येथील उपसरपंच शेख सलमान यांची प्रमुख उपस्थिती होती शेतकऱ्यांना तांत्रिक मार्गदर्शन तज्ज्ञांकडून करण्यात आले आहे तसेच ड्रोन फवारणी शेतकऱ्यांना दाखवण्यात आली आहे यावेळी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राहुल धबाले परभणी प्रत्येक व्यवसायात स्पर्धा आहे माझा शेतकरी आज ट्रॅडिशनरी म्हणजे वडील उपार्जित ज्या पद्धतीने काम करतोय पीक घेतोय अशा दृष्टिकोनातून ही जी आजपर्यंतची पद्धत चालू आहे याला कुठेतरी खंड द्यावा शेतकऱ्यांना प्रोत्साहन करावं म्हणून महावीर आणि वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातर्फे आज जो हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे या कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण एक सर्व सन्माननीय डॉक्टर्स आहेत वैज्ञानिक आहेत अशी आणि आमच्या महाबीजचे वरिष्ठ अधिकारी आहेत यांनी मार्गदर्शन केलेलं आहे आजच्या कार्यक्रमातलं मुख्य आकर्षण मी जे आज परिवर्जनातून इथे आलो आहे केवळ एक ड्रोननं आपली फवारणी कशी करता येईल सामान्य शेतकऱ्याला त्याचा कसा फायदा व्हावा आणि त्याला आर्थिक दृष्ट्या कसं त्याचं परवडेल त्याचा आर्थिक दृष्टीनं त्याला, त्याला कमीत कमी, -कमी खर्च जास्तीत जास्त चांगल्या प्रकारची फवारणी होऊन कीटकनाशकाचा प्रतिबंध व्हावा यासाठी हे प्रात्यक्षिक आज दाखवणार आहेत केवळ याच आकर्षित पुढं आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत का माननीय कन्नड साहेबांना मी काल फोन केला आणि पुण्यावरनं मुद्दाम आजच्या कार्यक्रमासाठी रात्री प्रवास करून इथं आलो आणि हा कार्यक्रम बघून आज जे महावीरचं मार्गदर्शन लावलेलं आहे मराठवाडा सॉरी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे जे आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा